सोलापूर महानगरपालिकेची जी जी नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोग ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचा असल्या आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी का पारदर्शक प्रक्रिया आपण ती पार पाडून आज जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत आम त्या आम्ही आता घोषित केलेले आहे त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेले मग एकूण अठ्ठावन्न त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्यापैकी अठ्ठावीस त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षणाच्यासाठी सोडत काढली होती त्यापैकी एकावन्न जा एकूण एकावन्न जागा आहे त्या महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत तर ही पूर्ण प्रक्रिया आ, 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 पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेले आहे तर पुढचे काही आपल्याला जे विहित वेळ दिले त्या विहिदित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियापद आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यावरसुद्धा आम्ही आर जे पूर्ण वारणी आहे जे चार किंवा तीन सदस्यांचं जे काय पोस्टने हे आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत कुठले आरक्षण असला मला लेखी स्वरूपात आमच्याकडं सादर करावं आणि त्यानंतर त्या आर जे काय आरक्षणापाल मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅजेटमध्ये ही जी पूर्ण प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते प्रकाशित केलं जाईल आणि जी पुढची काही यानंतर आयोगाचे जे पुढे निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल दोन हजार सतरामध्ये जर का बघितलं आपण तर अनुसूचित जातीच्या सहा सोळा होत्या एस टीच्या दोन एकोणतीस ओबीसी पंचावन्न खुल्या वर्गाच्या पण ह्या वेळेस तुम्ही एस टीची एक जागा कमी केल्या तिथे पहिल्या केले एस टी दोन ठेवले सत्तावीस ह्या एकोणतीसच्या ठिकाणी सत्तावीस केल्या आणि पंचावन्नच्या ठिकाणी अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावन्न केले म्हणजे तीन जागा ओपनच्या वाढल्यात एस जागा आणि ओ बी दोन जागा तुम्ही म्हणजे छेद असं वाटतं का आपण आपल्या आयोगाचं आपल्याकडे पत्र आलेलं आहे आयोगानं जे काय आपल्याला आरक्षणाची प्रक्रिया दिली होती आणि त्यांनी आपल्याला प्रारूप पण मंजूर करून दिलं होतं त्यानुसार त्यांनी जे आयोगानं जे सूचना दिल्या रिटर्नमध्ये सूचना आहेत कॉपी सुद्धा आपल्याला देण्यात येईल तर त्यानुसार त्यात कुठलाही आपला आक्षेप असेल तर आम्हाला ते लेखी स्वरूपात देऊ शकतो आम्ही त्याच्यावर निर्णय देऊ परंतु ही जी, जी पूर्ण पूर्ण जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आयोगानं आपल्याला रायटिंगमध्ये जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्या पूर्ण जे आपल्याला जे पत्र आहे ते सुद्धा आम्ही देऊ आरोग्य आयोगानं जी सूचना दिली त्यानुसार पूर्ण प्रक्रिया झालेली आहे कुठलं आपलं कुठलंही म्हणणं असेल तर लेखी स्वरूपात द्या आम्ही त्यांना लेखी उत्तर देऊ त्या तुम्हाला जे का नाही फायनल आता आम्ही जे आम्ही आयोगाला कॉपी पाठवणार आहे ना तिथे तुम्हाला ते तेच कॉपी देऊ आपल्या प्रक्रियेचा वेळ कधीपर्यंत आहे आक्षेपासाठी हां सतरा ते म्हणजे सतरा हो ते चोवीस हा ना याच्यामध्ये तुम्हाला जे एक तुम्हाला ऑब्जेक्शनचा जो कालावधी आहे तो ऑब्जेक्शनचा कालावधी तुम्हाला आमच्या नोटिफिकेशनमध्ये पण येईल तर ज्यावेळेस मग त्यानंतर ऑब्जेक्शनमध्ये येऊन जे जे कोणाचे ऑप्शक कॅब असतील तर आम्ही त्याला लेखी उत्तर देऊ आणि त्यानंतर राजपत्रामध्ये तो ऑब्लिकेशन केले धन्यवाद लाईक सबस्क्राईब फ्रीकॉन